काय सर आता मयूर खुडे ढोलकी रिपेअर करून लावताना पहा, महाराष्ट्राचे उत्कृष्ट ढोलकी वादक मयूर खुडे आज त्यांच्यासोबत थोडा वेळ आमचा.
आमराई वनामध्ये ढोलकी लावताना क्षण.
मी नवीन ढोलकी घेतलेली आहे. ढोलकी लावताना बरं लावायचं ठिकाण आमचं पहा.
वा, निसर्गरम्य वातावरण.
तिकडे काका बसलेत तेव्हा आणि स्वरात.
अशा प्रकारे जे आमच्या दादांनी ढोलकी घेतली, सुंदर ढोलकी आहे आणि हा क्षण आम्हाला आनंदाचा वाटला, कारण ऊन खूप झालेलं आहे आणि आम्ही छान अशा आंब्याच्या झाडाखाली असं काळं वावर उन्हात तापलेलं, त्याच्यात हे पान तापलेलं.
हा. आणि पाठीमागं काळं वावर आणि त्याच्यात ढोलकी लावायचं काम चालू आहे.
शाई चुकीची भरली त्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्याबरोबर बसलेत
कला दाखवा, कलाकार.
महाराष्ट्र उत्कृष्ट ढोलकीपट्टू मयूर खुडे. आज काय झालं, विषय असा आहे का नेमका आम्ही आमराई बनाते आणि इथं आम्हाला एक अशी संधी मिळाली, मस्त ढोलकी मी नवीन आणली. ढोलकीचं उद्घाटनच त्यांच्या हस्ते. पाहू एक आता त्यांच्या पद्धतीने त्यांच्या प्रकारे त्यांचा ढोलकीचा थोडा ऐका. तर कसा वाटला थोडा ढोलकीचा पा बसली बैठक.
हा, स्पीड मध्ये. हा.